स्वर्गीय राजाराम सखाराम वाघ असतील किंवा प्रेरणास्थान स्वर्गीय बाबूरावजी कावळे असतील, त्यांना विनम्र असं अभिवादन त्या ठिकाणी करतो. आणि निश्चितच विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे सहकारामध्ये काम करणं जरी अवघड असलं पण कारखानदारी चालवताना सहकाराशिवाय दुसरा कुठला पर्याय त्या ठिकाणी राहत नाही. कारण त्या कारखान्याची जमीन असेल, प्रॉपर्टी असेल, कारखान्याची मशिनरी असेल, ज्या ज्या वेळेस आपल्याला कर्जाची गरज असते त्या त्यावेळेस कर्ज त्या ठिकाणी उपलब्ध होतं. अडचण झाली तर त्या जागेचं व्हॅल्युएशन वाढवल्यानंतर आपल्याला परत कर्ज वाढवून त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि अतिशय छोटा असणारा कारखाना, पूर्वी तर साडेबाराशे टनीचा हा कारखाना होता, पण गेल्या दोन वर्षापासून शेट्टी साहेबांनी त्याचं विस्तारीकरण केलं आणि पंचवीसशे मेट्रिक टनापर्यंत या कारखान्याचं काम केल्यानंतर आजही तो सत्तावीसशे अठ्ठावीस तीन हजार मेट्रिक टनापर्यंत रोज त्या ठिकाणी चालतो. बाहेर झिरवळ साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. परिस्थिती आपण बघितली. माझ्या आठवणीत कधी असं आलं नाही का आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडत असताना नाशिक जिल्हासुद्धा त्या ठिकाणी सुटला नाही. पूर्वीच्या काळामध्ये ऊसासारखंच मोठं पीक या ठिकाणी होत होतं, परंतु पाऊस कमी पडला, पाणी कमी झालं आणि निश्चितच नाशिक जिल्ह्यामध्ये कॅश क्रॉपवर सगळे शेतकरी त्या ठिकाणी आले. त्यांनी कांद्याचं पीक सुरुवात केली असेल, नंतर टमाटा असेल, नंतर द्राक्ष असतील, पण या तिन्ही पिकांवर डाळिंब असेल, या तिन्ही चारही पिकांमध्ये अतिशय अडचणीत शेतकरी त्या ठिकाणी आलात. सर्व पंचनामे करण्याची जबाबदारी सरकारने त्या ठिकाणी घेतली. जी काही मदत देता येईल देण्याचं काम शासन निश्चित त्या ठिकाणी करणार आहे. परंतु हा पाऊस आपण बघितले असेल का या वर्षामध्ये मागच्या वर्षात कांद्यालाही पाहिजे तसे भाव त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, टमाट्याला त्या ठिकाणी भाव मिळत नाहीत. आणि एकमेव पीक आपलं निफाड तालुका असेल, दिंडोरी तालुका असेल, नाशिक तालुका असेल, द्राक्षाचं पीक खूप मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी घ्यायचो. जी प्रगती आज काही आहे घरादाराची, कुटुंबाची, त्या द्राक्ष पिकावरच त्या ठिकाणी होती. ते पीकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अडचणीमध्ये आलं. कधी नव्हे एवढा पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. जवळजवळ सहा मेला पावसाने सुरुवात केली, तेव्हापासूनच खरड छाटणी ज्यांची उशिरा होती त्यांच्या काड्या त्या ठिकाणी झाल्या नाहीत, त्यांना माल येईल का नाही, त्यांची गर्भधारणा झाली की ती शंका त्या ठिकाणी होतीच. परंतु मार्चमध्ये जे कटिंग केलेले द्राक्ष बागा होत्या ते आपण छाटणी केल्यात, त्याच्यात द्राक्ष येत असताना अतिशय कमकुवत घड त्या ठिकाणी निघाले. आपण पावडरी मारून त्या ठिकाणी चिये मारून थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु या पावसाने अतिशय वाईट परिस्थिती या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि निश्चितच ऊसासारखे एकच पीक आहे, किती पाऊस असला तर त्या ठिकाणी ऊसाला काही होत नाही. परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पन्नाची सवय लागलेली असल्यामुळं आणि या ठिकाणी रस्त्याची तुम्ही बोलत असताना निश्चित झिरवाळ साहेबांच्या माध्यमातून अतिशय मागच्या काळामध्ये रस्ते करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. आता आम्ही बरोबर येत असताना सी एम जसवाय मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, ह्याच्या माध्यमातून असतील, जे जे रस्ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु सरकारी अडचणीत असताना पाहिजे तेवढे पैसे त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा देता आले नाहीत. मागच्या वर्षी कोट्यवधी रुपयाचे कामं केल्यानंतर आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल त्याच्या योजनेला चौवेचाळीस हजार पंचेचाळीस हजार कोटी रुपये दर वर्षाला त्या ठिकाणी लागतात. शेतकऱ्यांचं तीन पाच साडेसातचं बिल त्या ठिकाणी माफ केलेलं असल्यामुळे त्यालाही पंधरा हजार कोटी रुपये लागतात. असे साठ हजार कोटी रुपये तर सरकारचे दरवर्षी त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि आम्हाला कुठेतरी वाटलं होतं की डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये आपल्याला नवीन कामांना त्या ठिकाणी प्राधान्य देता येईल, परंतु जी जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पर्जन्यवृष्टी झाली. आपला पूर्ण जिल्हा पंधराच्या पंधरा तालुके आपण त्यामध्ये सहभागी करून घेतले. तेहतीस हजार सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची कर्ज हे त्यांना अतिवृष्टीची मदत त्या ठिकाणी शासनाला द्यावी लागली. अशा परिस्थितीमध्ये आता परत इतका पाऊस चालू असताना आपण द्राक्ष बागाचे पंचनामे त्यावेळेसच केले, परंतु काही तेहतीस टक्के पन्नास टक्क्याच्या पंचनामे केलेले असल्यामुळे ती सुद्धा मदत तोकडी त्या ठिकाणी मिळेल. परत तशा प्रकारची सूचना आपण कलेक्टरला, तहसीलदार प्रांतांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. जे काही पिकं राहिले असतील शंभर टक्के पंचनामे त्या ठिकाणी करून घ्या. पण शेतकरी वाचला तरच राज्य आणि देश त्या ठिकाणी चालणार आहे. हा बळीराजा, त्या बळीराजाच्या भरोशावरच राज्य आणि देश त्या ठिकाणी काम करतं. परंतु अतिशय वाईट परिस्थिती का कांद्यासारखं पीक सुद्धा इतकं चांगलं असताना आज कुठल्याही मार्केटमध्ये त्या ठिकाणी त्यांना भाव मिळत नाही. टमाट्याचं पीक आपण आता दिंडोरी पट्ट्यामध्ये टमाट्याचं पीक सुरू अवघे दीडशे दोनशे तीनशे रुपयापर्यंत भाव त्या ठिकाणी आहेत. ते बाजारभाव सुद्धा न परवडण्यासारखे आहेत. जे द्राक्ष पीक आहेत ते द्राक्ष पीक एकदा जर गेलं तर शेतकरी दोन तीन वर्ष त्या ठिकाणी अडचण घेतो. ज्या पण कोरोनामध्ये कोरोना आल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी मळ्यामध्ये शेतामध्ये काम करून आपली शेती फुलवली आणि शेतकऱ्यांनी राज्याला देशाला दिशा देण्याचं काम या शेतकरी बांधवांनी केलं. परंतु आज अशा परिस्थितीमध्ये ही पर्जन्यवृष्टी आपल्यावरच कोपलेली आहे काय, नियतीच्या मनामध्ये काय आहे हे तुम्हाला मला सांगता येणार नाही. परंतु अशा अडचणीच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कुटुंबाला सांभाळून सर्व मुलाबाळांना धीर देऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. अनेक अडीअडचणी येत असतात, पण त्याच्यावर मात करण्याची जबाबदारी आपल्या सर्व सहकारी बांधवांची असते. निश्चितच एक कार्यक्रमाच्या निमित्ताने आज कादवा सहकारी साखर कारखान्याचा एकोणसाठ एकोणपन्नासावा गणित हंगाम या ठिकाणी मूळ टाकत असताना आज अजूनही आठ दहा दिवस तर आपल्याला आता शेतामध्ये त्या ठिकाणी गाड्या जाणार नाही, ऊस तोडता येणार नाही. त्या परिस्थितीत शेटे साहेबांनी अतिशय चांगलं काम त्यांच्या सर्व सहकारी संचालकांनी विश्वासात घेऊन काटकसर त्या ठिकाणी केली. म्हणूनच या ठिकाणी आपण स्पर्धेच्या काळामध्ये टिकू शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर भाव खूप त्या ठिकाणी रिकव्हरी जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी भाव जास्त मिळतो. आपण चांगल्या प्रतीचे वाण इथून पुढच्या काळामध्ये ज्याची रिकव्हरी जास्त असेल ते जर आपल्याला लावता आले तर त्याचं निश्चित उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे. एक मागच्या वर्षापासून इथेनॉलचं सुद्धा या ठिकाणी प्रकल्प सुरू झाल्यामुळं दोन पैसे त्या ठिकाणी उत्पन्नामध्ये भर पडली आणि निश्चित उपपदार्थ जे जे करता येतील ते जर केले त्याच माध्यमातून आपण शेतकऱ्यांना भाव त्या ठिकाणी देऊ शकतो. यासाठी शेटे साहेबांनी चालवलेल्या या कारखान्याला मी निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने, बनकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.